सर्व दिव्यांग मुलांकडे हे कार्ड असायलाच पाहिजे. तर हे दोन फॉर्म जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत, कारण इथे स्कॅन केल्यावर विद्यार्थ्याची पूर्ण हिस्ट्री डॉक्टरांना, दिव्यांग मंत्रालय आहे तिकडे हे कार्ड व्हॅलिड धरलं जातं आणि मुलाची पूर्ण हिस्ट्री त्या कार्डमध्ये जमा झालेली असते. त्याच्यामुळे हे दोन्ही पेपर प्रत्येक विद्यार्थ्याकडे असणे खूप गरजेचं आहे. त्याच्याशिवाय विद्यार्थ्यांना, म्हणजे दिव्यांग जे पर्सन आहे त्यांना कुठलीही गव्हर्नमेंटची फॅसिलिटी मिळणार नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. याची सपोज बऱ्याच पालकांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे जुनं कार्ड आहे, परंतु ते आता व्हॅलिड धरलं जात नाही. तर हे कार्ड काढण्याची प्रोसिजर जी आहे ती स्वावलंबन कार्ड म्हणून वेबसाईटचं नावच आहे, त्या वेबसाईटला जायचंय. तुम्ही स्वतः फॉर्म भरू शकता किंवा सायबरमध्ये जाऊनही हे फॉर्म भरू शकता. त्याबरोबरच हे कार्ड तुमच्याकडे असेल तर तुम्हाला शासनाच्या सगळ्या फॅसिलिटी मिळणार आहेत. इव्हन एज्युकेशनसाठी सुद्धा फॅसिलिटी आहे, जसं दहावी.